आजपासून राज्यात 12वीची परीक्षा सुरू होतीये. 11 फेब्रुवारी ते 18 मार्च पर्यंत 12वीचे पेपर असणार आहेत. 15 लाखांहून अधिक विद्यार्थी ही परीक्षा देतील. कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी राज्यभरात 271 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्हीचा सुद्धा वॉच असणार आहे. परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्यांची सुद्धा नजर असेल. 2018 पासून गैरप्रकार झालेल्या केंद्रांवरील केंद्र प्रमुख बदलले जाणार आहेत. नियमावली नेमकी काय असेल याबाबतची आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. परीक्षेमध्ये गैरप्रकार करताना विद्यार्थी आढळला तर थेट विद्यार्थ्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. कॉपी करण्यासाठी सहकार्य जर करण्यासाठी कोणी तिथं आलं असेल परीक्षा केंद्रावर तर त्यांच्यावर सुद्धा थेट गुन्हा दाखल होईल. परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होताना आढळला तर केंद्र कायमस्वरूपी बंद होणार आहे. संवेदनशील केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्याच्या द्वारे नजर ठेवली जाणार आहे. सगळ्या परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असेल. मोबाईल ॲपच्या माध्यमातून परीक्षा केंद्रावर वॉच ठेवला जाणार आहे, लक्ष ठेवलं जाणार आहे. प्रवेशपत्र विसरलेल्या म्हणजे हॉल तिकीट विसरलेल्या विद्यार्थ्याला हमीपत्र लिहून परीक्षा देता येणार आहे. विद्यार्थ्याला परीक्षेला कोणत्याही वेशभूषेत येता येणार आहे. परीक्षा केंद्रांचं पथकामार्फत वेबकास्टिंग मॉनिटरिंग होणार आहे. जिल्हा आणि तालुका स्तरावरून विशेष भरारी पथक नियुक्त करण्यात आलेलं आहे. परीक्षा केंद्रांवरील बैठ्या पथकांचे 2 स्तर असतील. संवेदनशील केंद्रांवर जास्त बंदोबस्त असेल. राज्य परीक्षा मंडळाकडून भरारी पथकं नेमण्यात आलेली आहेत.